Shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे बारा एप्रिल वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे हनुमान जयंती आणि त्याचबरोबर चैत्र पौर्णिमा देखील आलेली आहे आणि ही अत्यंत महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते. चैत्र महिन्यातील प्रत्येक दिवस हा अतिशय खास आणि महत्त्वाचा शुभ मानला जातो. या महिन्यामध्ये माता लक्ष्मी प्रसन्न माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण जर काही उपाय केले, सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आपल्याला त्याचं यश जे आहे, फळ जे आहे तर ते मिळत असतं. त्यामुळे उद्या आपल्याला घरामध्ये तुम्हाला काही प्रभावी सेवा उपाय देखील करायचे आहे. आपल्याला गाईला एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून खाऊ घालायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येईल, घरातील सर्व संकटे संपेल, प्रगतीचे मार्ग जे आहे तर ते मोकळे होईल. असा हा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस कर. बघा, पौर्णिमा तिथी जी आहे तर ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते आणि प्रत्येक पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णू देवांना समर्पित असते. चैत्र पौर्णिमेला हनुमान ज जन्मोत्सव जो आहे तर तो साजरा केला जातो. म्हणून हनुमान हनुमानांचा जन्म चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळेस एक तास बरोबर झा झाला होता. त्यामुळे सूर्योदयाच्या वेळेसच आपल्याला हनुमान जयंती जी आहे तर ती साजरी करायची असते. या कालावधीमध्ये जर तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन हनुमंतरायाचं, बजरंगबलीचं दर्शन घेणं शक्य झालं तर अतिशय उत्तम, नाही तर आपल्या घरामध्ये हनुमान चालिसाचं पठण करा. वडवान स्तोत्र जे आहे तर ते देखील पठण करू शकता. त्याचबरोबर मारुती स्तोत्रम जे आहे तर ते सुद्धा पठण करू शकता. एक वेळा रामरक्षा जी आहे तर ती सुद्धा पठण करू शकता किंवा श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राची देखील पठण करू शकता. या सर्व सेवा आपण आपल्या घरामध्ये करायला पाहिजे. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी गुलाबाचं फूल जे आहे तर ते सुद्धा आवर्जून वापरा. अत्तर गुलाबाचं अत्तर माता लक्ष्मीला अर्पण करा. शक्य असेल तर कमळाची फुले तुम्ही या दिवशी अर्पण करू शकता. माता लक्ष्मी माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती किंवा कुलस्वामिनीच्या टाकावरती, फोटोवरती, मूर्तीवरती कुंकुम अर्चन जे आहे तर ते तुम्हाला आवर्जून करायचं आहे. कुल आपल्याला कुलदेवीची उपासना करायची आहे, कारण चैत्र नवरात्रीमध्ये जर तुम्ही कुलदेवीची ओटी भरलेली नसेल तर तुम्हाला कुलदेवीची ओटी सुद्धा चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भरायची असते. आता ही ओटी कशी भरायची आहे चैत्र पौर्णिमे मेला याची सुद्धा मा या याविषयीचा सुद्धा आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ज्यांनी बघितला नसेल त्यांनी आवर्जून बघा. त्याचबरोबर जे काही प्रभावी उपाय सेवा ज्या आहे त्या सुद्धा मी सांगितलेल्या आहे, सर्व करण्याचा प्रयत्न करा. बघा हे जे दिवस असतात तर ते वर्षातून एकदाच आपल्याला मिळत असतात. ही संधी जर आपण सोडली तर बघा आपण आपल्या घरामध्ये अनेक अडचणी, दोष हे चालूच असतात. त्यासाठी आपल्याला हे प्रभावी उपाय करायचे असतात. ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये सर्वांना माहित आहे की गायीला किती महत्त्व दिलेलं आहे. गायीची उत्पत्ती जी आहे तर ती समुद्र मंथनातून झालेली झालेली होती. गायी ज्या वेळेस समुद्र मंथनातून बाहेर आली त्यावेळेला ती ऋषी मुनींकडे गेली होती आणि तिला कामधेनू नाव देण्यात आलं होतं. गायीची पूजा केल्यामुळे तेहतीस कोटी देवी देवतांचा पूजा केल्याचं पुण्यफळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. त्या तेहतीस कोटी देवी देवतांचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. जर जर तुम्हाला उद्याच्या दिवशी तुमच्या जवळपास कुठे गाय दिस दिसली, गाय मिळाली तर गायीची पूजा पूजा उद्या आपल्याला अशा पद्धतीने करायची आहे. आणि जर तुमच्याकडे गाय नसेल तर सर्वांच्याच देवघरामध्ये गायीची मूर्ती असतेच. तर आता सेम अशाच पद्धतीने ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे तशा पद्धतीने तुम्ही गाय गायीच्या मूर्तीसमोर सुद्धा तुम्ही हा जो नैवेद्य आहे तर तो ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या घरातील वाईट शक्ती, इडापिडा, नजरबाधा जी आहे तर ती नष्ट होईल. गायीमध्ये साक्षात भगवान विष्णुदेव आणि बाळकृष्ण जे आहेत तर ते निवास करत असतात. माता लक्ष्मी निवास करत असते का? आपण हिंदू धर्मामध्ये प्राचीन काळापासूनच गायीची पूजा करत करत आलेलो आहोत. गायीची पूजा केल्यामुळे आपल्या घरातील आधी व्याधी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. बघा जर तुम्ही खूप कष्ट कष्ट मेहनत करताय परंतु तरीही तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नसेल, कुठेतरी घरामध्ये पैशाची सतत तुम्हाला उणीव चणचण भासत असेल, पैसा येत नसेल आणि आपण खूप कष्ट मेहनत करूनही आपल्याकडे पैसा हा त्या म्हणावा तसा त्या प्रमाणामध्ये येत नसेल किंवा अडचणी अडथळ्यामध्ये पैसा आपला खर्च होऊन जात असेल, घरातली लक्ष्मी ही स्थिर नसेल, घरामध्ये अप्राप्त लक्ष्मी प्राप्त होत नसेल, घरामध्ये सतत वादविवाद, कटकट, भांडण, तंटे, कलह होत असेल, तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग ती इच्छा तुमची शारीरिक असेल, मानसिक असेल, वैवाहिक असेल तर ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल, त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचप्रमाणे लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, नोकरी प्राप्तीसाठी किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळण्यासाठी ज्या काही तुमच्या मनामध्ये इच्छा असेल त्याचप्रमाणे शत्रू निवारण या इच्छा तुमच्या सर्व पूर्ण होत नसतील तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होईल. ज्या वेळेस या पवित्र तिथी येत असतात, या पवित्र तिथींना पृथ्वी तलावरती जी सकारात्मक ऊर्जा असते, ज्या लहरी असतात तर त्या रोजच्या तुलनेपेक्षा कितीतरी हजार पटीने सहकार्यशील असतात. आणि बघा, उद्या पृथ्वी तलावरती विष्णू तत्व, लक्ष्मी तत्व आणि हनुमान तत्व हे एकत्र असणार आहे. त्यामुळे आपल्याला या तत्वांचा नक्कीच लाभ जो आहे तर तो मिळणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये करून घ्यायचं आहे तर जे काही उपाय सांगितले आहे तर ते करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर सर्वात प्रथम आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. आपली रोजची जी काही नित्य देवपूजा असेल ती करून घ्यायची आहे. आणि एक तर सकाळी तुम्ही हा उपाय करा किंवा संध्याकाळी केला तरी देखील चालेल. आता तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल तिथे जायचं आहे. जाताना एक लोटा भरून पाणी घेऊन जायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा, गंध, फूल घेऊन जायचं आहे, दिवा सोबत घेऊन जायचं आहे आणि सर्वात प्रथम समोरच्या गायीच्या पायावरती पाणी टाकायचं आहे. त्यानंतर गायीच्या मागच्या पायावरती असं करून तुम्हाला गायीचे चारही चरण जे आहे, चारही पाय जे आहेत तर ते धुवून घ्यायचे आहे, पाणी टाकायचं आहे. त्यानंतर गाईला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. तिच्या माथ्यावरती तुम्हाला फूल ठेवायचं आहे आणि हा जो नैवेद्य आहे तर तो तुम्हाला खाऊ घालायचा आहे. आता नैवेद्य बनवायचा कसा आहे तर घरी तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं पीठ जे आहे गव्हाचं तर ते घ्यायचं आहे. कणिका जे म कणकीचं जे पीठ असतं तर ते तुम्हाला मळायचं आहे. त्यामध्ये मीठ टाकायचं नाही तर त्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ टाकायचा आहे. अगदी चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकायची आहे आणि हा हे पीठ जे आहे तर तुम्हाला मळून घ्यायचं आहे. याच्यापासून तुम्हाला चपाती तयार करायची आहे. आता तुमच्या घरामध्ये जितक्या व्यक्ती असेल तेवढ्या पोळ्या चपाती जी आहे तर तुम्हाला बनवायची आहे. जसं की तुमच्या घरामध्ये पाच व्यक्ती असेल, चार असेल, दोन असेल, तीन असेल, असे तुम्हाला नैवेद्य छोटे छोटे बनवून घ्यायचे आहे, पोळ्या बनवून घ्यायच्या आहे आणि पोळ्या तयार करून घ्यायच्या. जितक्या व्यक्ती असेल तितक्या प्रमाणे तुम्हाला या चपात्या तयार करून घ्यायच्या आणि त्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीचा हात तुम्हाला त्या चपातीला लावायचा आहे आणि जी गोड चपाती आहे तर ती घेऊन तुम्हाला त्यावरती तुम्हाला थोडीशी परत गूळ ठेवायचा आहे, तुपाचं बोट लावायचं आहे आणि गाईला ही चपाती जी आहे तर ती आवर्जून खाऊ घालायची आहे. आता ही गोड चपाती गाईला ज्या वेळेस आपण खाऊ घालणार आहोत त्यावेळी आपला राहू शनी केतू हे जे ग्रह आहेत तर ते आपले कुठेतरी कमजोर झालेले होते तर ते आपले मजबूत होतील. त्याचबरोबर ते आपल्याला शुभ परिणाम देतील. घरामध्ये पैशांच्या ज्या काही अडचणी अडथळे आहे तर त्या सुद्धा नष्ट होतील. तर असा हा उपाय आपल्याला उद्या आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर घरी येताना गाईच्या पायाखालची जी माती असते तर ती थोडीशी तुम्हाला उचलून घ्यायची आहे आणि घरी घेऊन यायची आहे, ती घरामध्ये ठेवायची आहे. एक सज्जावरती किंवा पोटमाळ्यावरती तुम्ही ठेवू शकता. यामुळे काय होतं तर वाईट शक्ती जी आहे तर ती आपल्या घरामध्ये कधीच प्रवेश करत नाही. हा उपाय सुद्धा खूप प्रभावी आहे. तुमच्या मनातील जी काही इच्छा आकांक्षा असेल तर ती गाईच्या पाठीवरून तुम्हाला जिथे उंचवटा असतो तिथे तुम्हाला तुमचा उजवा हात ठेवायचा आहे आणि मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. त्यानंतर गाईचं तुम्हाला सांत्वन करायचं आहे, म्हणजेच काय तर तिच्या पाठीवरनं तुम्हाला हात फिरवायचा आहे. शक्य असेल तर पाच सात अकरा अशा गाईला प्रदक्षिणा करायचा आहे, नमस्कार करायचा आहे. आणि एक सांगेन, गाईचा गाईला नमस्कार करताना समोरून न करता तुम्हाला पाठीमागून नमस्कार करायचा आहे. आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अनुभव हा उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला छान असा अनुभव येईल आणि तो सर्व जे काही विघ्न संकटे अडचणी अडथळे आहे तर ते सुद्धा हळूहळू कमी होईल आणि घरामध्ये तुमचा एकोपा जो आहे तर तो टिकून राहायला सुरुवात होईल. तुमच्या घरामध्ये आनंदी आनंद वातावरण राहील. सतत कटकट होत आहे तर ते सुद्धा अडचणी दूर होतील. तर सांगितल्याप्रमाणे अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला गाईला उद्याच्या दिवशी हा जो नैवेद्य आहे तर तो करायचा आहे. आता आपल्या चॅनलवरती मी बरेचसे व्हिडिओ शेअर केलेले आहे, ज्यांनी बघितले नसेल त्यांनी आवर्जून ब बघू शकता. आता व्हिडिओ कसे बघायचे तर जो तुम्हाला माझा फोटो दिसतो त्यावरती तुम्हाला त्या डी पी वरती जायचं आहे, क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला तिथे माझ्या संपूर्ण व्हिडिओची मी आज जेवढे व उद्याचे उपाय जे आहेत तर ते शेअर केलेले आहेत. तर त्यावरती तुम्हाला जो व्हिडिओ आवडला तो व्हिडिओ तुम्ही क्लिक करू शकता आणि बघू शकता. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून कोणताही उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth.